नंदुरबार तालुक्यातील धानोरा येथील ग्रामीण रुग्णालयात नऊ दुर्गाच्या रूपात महिला कर्मचाऱ्यांनी दिला आरोग्य संदेश. सविस्तर वृत्त असे की, नवरात्रीच्या पावन पर्वाचे औचित्य साधून ग्रामीण रुग्णालय धानोरा येथे अष्टमीच्या दिवशी आरोग्य जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांनी नऊ दुर्गाच्या रूपात आरोग्यविषयक महत्त्वाचे संदेश दिले. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी पंचायत समिती सभापती अंजनाताई वसावे यांच्या हस्ते मोगी माता आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पूजन करून झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रीती पटले होत्या. यावेळी महिला कर्मचाऱ्यांनी विविध आरोग्यविषयक विषयांवर पथनाट्य आणि संदेशांच्या माध्यमातून जनजागृती केली. त्यानंतर अंजनाताई वसावे यांनी रुग्णालयातील प्रत्येक रुग्णाची विचारपूस करून त्यांना फळांचे वाटप केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक वाघ यांनी केले, तर शरद वसावे यांनी बोलीभाषेत स्तनदा मातांना आरोग्याविषयी उपयुक्त माहिती दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर वैष्णवी गावित, जगदीश चौधरी, शुभांगी बाविस्कर आणि मधुसूदन वाघमारे यांनी विशेष परिश्रम घेतले. रुग्णालयाने धार्मिक उत्सवांद्वारे समाजाला आरोग्याची संदेश देण्याचा हा प्रयत्न अत्यंत स्तुत्य ठरला आहे. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा चीफ ब्युरो शेख फईम मोहम्मद यांचा स्पेशल रिपोर्ट.
ताई अंजनाताई वसावे या हस्ते आपुले फळ वाटप केणार आहे. म्हणजे जे काही आपण 22 ऑगस्ट, 22 सप्टेंबर पासून जे आपण घटस्थापना केली, जे नवरात्री, तर त्या निमित्ताने तुम्हाला आज फळ वाटप करणार आहे आपण अंजनाताई वसावे.
पांढरा, एक कदम स्वच्छता की ओर.
माझा रंग लाल, वेळोवेळी करा रक्ताची तपासणी, टाळा आरोग्याची हानी.
रंग माझा निळा, शांततेचं प्रतीक, तसंच शारीरिक व मानसिक संतुलनचं पण प्रतीक. मानसिक रोग, मानसिक आरोग्य, नियमित करा योगा, रहा निरोगी.
माझा रंग पिवळा, आत्महत्या प्रतिबंध, मानसिक आरोग्य, उत्तम आरोग्य.
माझा रंग हिरवा, हरित क्रांती, हिरवे रंग, निरोगी आरोग्य व मन.
माझा रंग नारंगी, जो आहे त्याग आणि बलिदानाचं प्रतीक. तसेच हा रिप्रेझेंट करतो श्वसन विकार आणि किडनी विकार. दारू, तंबाखू, धूम्रपान यासारख्या व्यसनांचा करू त्याग आणि कर्करोगावर करू मात.
माझा रंग गुलाबी, प्रेम, सहानुभूती, स्तन कॅन्सर, गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष, उपचार करा आत्महत्या.
माझा रंग राखाडी, सकस व पौष्टिक आहार हीच आरोग्याची गुरुकिल्ली.
माझा रंग मोरपंखी, स्वस्थ नारी, सशक्त परिवार.
धन्यवाद.
ताईंना विनंती करतो की
ते फळ वाटप करून घेऊ ताई जास्त. हा. ज्यांच्या कलरनुसार आहेत ना, ते फळ द्यायचे आपण.
ते कलर प्रमाणे तुम्ही घ्या डायरेक्ट असं.
नाही, नाही, मानश्री त्यांच्या हस्ते. हा, हा.
नाही,
देऊन द्या, जो असेल तो.
जो असेल तो देऊन द्या फक्त.
हा, देऊन द्या.
एक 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 वाटप करून.
जे भेटलं ते खायचं.
जाम झाले.
चिक्कू कोणाला आला?
राखाडी कलर आहे तो. चिक्कू राखाडी.
अरे, अजून एक, अरे भाभी, एक पडली.
केळी, केळी, केळी.
अरे, केळी लावून आणतो, केळी आहे ना? आहे, केळी आहे ना?
मला केळी द्या.
नशीबवान आहात तुम्ही. रान केळी आणा अजून आहेत ना वरती. लगेच. आता आहे ना, ते मेसेज पण दाखवा आणि फळ पण दाखवा.
एक फोटो काढून घ्या.
मेसेज पण दाखवा आणि फळ पण दाखवा. आणि सर्व एका यायला पाहिजे, लाईनीत यायला पाहिजे, लाईन सिक्वेन्स प्रमाणे.
वरून कुठे द्यावं लागेल?
सिक्वेन्स प्रमाणे. तर दादा, आपण घेऊन.